हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया आपण एकदम स्वादिष्ट अशी गाजराची कोशिंबीर, जे आपल्या जेवणाला आणखी रुचकर बनवेल आणि आपण दोन घास जास्त खाऊ. त्यासाठी घेतले आहे आपण ताजे ताजे दोन गाजर, त्याला पैकी स्वच्छपैकी धुवून घ्यायचे आहे, त्याचे साल काढून घ्यायचे आहे, मागचे पुढचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आणि त्याला अशा पद्धतीने खिसून घ्यायचे आहेत. ही रेसिपी माहिती आहे का मी कधी खाल्ली होती? आम्ही बायका बायका मस्तपैकी एकीकडे डबा पार्टी करायला गेलो होतो, त्यांच्याकडे जेवायला होतं, तर तिथे एका काकूनी करून आणली होती ही रेसिपी. मला खूप आवडली होती. मला आज आठवली म्हणून मी लगेचच ही रेसिपी शेअर करत आहे. मी नेहमी करत असते, पण जर मला शेअर करायची होती, अगदी सोपी आहे पण खूपच स्वादिष्ट आहे. तुम्ही या पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. गाजर छान किसून घ्यायचं आहे, तर एका बाउलमध्ये घेणार आहे आपण थोडंसं दही घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं आहे. एक चमचा दही घ्यायचं, त्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार तिखट आणि मीठ टाकायचं आहे. तुम्ही याऐवजी तिखटाऐवजी हिरवी मिरची पण टाकू शकता बघा. तर मी थोडंसं तिखट टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता काय करणार आहे माहिती आहे, यामध्ये आपण पिठी साखर टाकणार आहे, कारण दही टाकलेलं आहे, तर मस्तपैकी आपली आंबट गोड अशी आपली गाजराची कोशिंबीर होईल. त्या दह्याला ना छान आपलं फेटून घ्यायचं आहे, एकदम मुलायम असं करून घ्यायचं आहे बघा. छान फेटून घ्यायचं आहे दह्याला आपला. हे दही फेटला गेलं की यामध्ये आपण किसलेलं गाजर टाकणार आहे बघा. गाजराचं इम्पॉर्टन्स सगळ्यांना माहीत आहे की किती हेल्दी आहे बघा हे. आणि हिवाळ्यामध्ये मस्तपैकी फ्रेश फ्रेश गाजर विकायला आलेले आहे, तर तुम्ही रोज जरी करून खाल्ली जेवणाबरोबर तर खूपच स्वादिष्ट होते बघा. आपलं जेवण आणखी रुचकर होईल. छान आपली अशी गोज कोशिंबीर तयार झालेली आहे. याला व्यवस्थित आपण दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा. छान तिखट मीठ दही व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, पिट्टी साखर व्यवस्थित लागल्या गेली पाहिजे. आता आपण याची टेस्ट वाढवण्यासाठी यामध्ये एक थोडंसं तडका टाकणार आहे, जे फक्त मोहरीपासून बनणार आहे. आपण यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, अर्धे अर्धी पळी म्हणजे अर्धा चमचा घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये थोडंसं आपण लिंबाचा रस पण टाकला आहे बघा, मस्त आंबट गोड व्हायला थोडंसं लिंबाचा रस टाकायचा आहे. तेल गरम होत आहे बघा, तेल छान आपलं असं गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहे आपण थोडेसे मोहरीचे दाणे. यामध्ये आपण जिरं वगैरे टाकणार आहे, फक्त मोहरी टाकणार आहे आणि हे मस्त तडतडू देणार आहे. गरमागरम हे तेल आपण आपल्या कोशिंबीरमध्ये टाकणार आहे. यामुळे काय होतं, आपल्या कोशिंबीरचा स्वाद आणखी वाढेल, एकदम स्वादिष्ट अशी कोशिंबीर लागेल. आणि हे जे मोहरीची टेस्ट आहे ना, एक नंबर आहे. मी तुम्हाला सांगते, एकदा तुम्ही रेसिपी नक्की करून बघा, खूप टेस्टी आहे बघा आणि सोबतच खूप हेल्दी पण आहे. एकदा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला गाजराची कोशिंबीर कशी वाटली ते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या सोप्या आणि हेल्दी रेसिपीसोबत. Bye bye.